Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
बार्शी तालुक्यातील बाबुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये वनक्षेत्रपाल मनोज बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कांतीलाल चेंडगे आणि वनकर्मचारी जे.डी.थोरात यांनी प्रशालेला भेट दिली आहे. यावेळी सीड बॉल तयार करण्याचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना करून दाखवले. विद्यार्थ्यांनी 2000 सीड बॉल मनोज बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले. यावेळी शिक्षक मंगेश सोनवणे, शिक्षिका चंद्रमुखी गुरव, शिक्षक विजय सिने यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सीड बॉल तयार करून घेतले. यावेळी वनपाल कांतीलाल चेंडगे यांनी झाडांचं महत्त्व, सीड बॉल कसे तयार करावेत, झाडांची काळजी कशी घ्यावी इत्यादी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.